राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर येथे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी दादास क्लिनिक सुरू केले आहे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे व ठाणे येथील ज्युपिटर हॉस्पिटलचे बालरोग व नवजात तज्ञ डॉक्टर सुधीर साने यांच्या हस्ते हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला यावेळी बदलापूर शहरातील अनेक डॉक्टरांची उपस्थिती होती बदलापूर पश्चिमेकडील बेलवली परिसरातील अनंत भवन येथे ही नागरी आरोग्य वर्धिनी केंद्र सुरू झाले असून रोज दुपारी दोन ते रात्री आठ वाजेपर्यंत हे क्लिनिक सुरू राहणार असून या ठिकाणी मोफत मोफत उपचार व औषधही दिली जाणार आहे यशस्विनी भवन साहित्य गौरव ग्रंथालय दादा अभ्यासिका ताईस किचन जेनेरिक मेडिकल असे एक ना अनेक लोक उपक्रम कॅप्टन आशिष दामले यांचे आजवर सुरूच आहेत आता त्यात भर पडली ती म्हणजे दादास क्लिनिकची शहरातील सर्वसामान्य नागरिकांना मोफत उपचार मिळावे यासाठी हे क्लिनिक सुरू करण्यात आले आहे यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी विशेष कौतुक कॅप्टन आशिष लामले यांचे केले आहे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांना मी सर्वप्रथम या ठिकाणी विनम्र असा अभिवादन करतो आणि कैलासवाशी काशीनाथ कराळे यांच्या स्मरणार्थ आज आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कॅप्टन आशिष दामले साहेबांनी आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय दादांच्या नावाने दादाज क्लिनिक या ठिकाणी उभा करून सर्वसामान्य जनतेला आरोग्य आरोग्याच्या संदर्भामध्ये जे काही अडेअडचणी येत असतील ते त्या संदर्भामध्ये त्यांना ते, ते न्याय देण्याची भूमिका किंवा आरोग्य तपासण्याची भू करण्याची भूमिका त्या आयुष्यमान आरोग्य मंदिरामधून त्या ठिकाणी होणार आहे खरं तर मी कॅप्टन आशिष दामले साहेबांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो की मी अनेक वेळेस आशिष भाऊनी बोलवल्यावर मी या कार्यक्रमाला आलेलो आहे कारण त्यांनी दादा आमचे सातत्यानं राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक महत्त्व त्या ठिकाणी देत असतात आणि त्यांचाच सामाजिक वासा पुढे चालवत माननीय आशिष दामले साहेबांनी पहिल्यांदा साई किचन त्यानंतर शारदा गिरणी गोरगरीब मुलांना किंवा जना घरी वाचण्यासाठी एखादी खोली नसती किंवा त्यांना अभ्यासका नसती तर त्या मुलांकरता सुद्धा त्यांनी वाचनालय स्पर्धा परीक्षा सेंटर आणि जे गोरगरीब मुलं असतात किंवा सर्वसामान्य जे विद्यार्थी असतात त्यांना एक व्यायामशाळा असली पाहिजे त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं करण्याकरता त्यांनी व्यायामशाळासुद्धा त्या ते ठिकाणी चालू केली नंतर जनतेचं चा आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांच्या सगळ्या तपासण्या झाल्या पाहिजे आणि तीही मोफत झाल्या पाहिजे म्हणून त्यांनी दादा लॅब्स त्या ठिकाणी सुरू केली दादाज जिम सुरू केली आणि आता नागरिकांना सामाजिक सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल म्हणून मी त्यांचं मनापासून त्या ठिकाणी मनाव तेवढं कौतुक त्या ठिकाणी कमी आहे त्यांचं मी अभिनंदनसुद्धा या ठिकाणी करतो आणि म्हणून या दादा क्लिनिकमधून या ठिकाणी प्राथमिक उपचार त्या ठिकाणी होणार आहेत आणि शासनाच्या वतीनंसुद्धा या दवाखान्याला या दादा स्किनीला त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी होणार आहे खरं तर या कार्यक्रमाला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे प्रेरणास्थान माननीय अजितदादा साहेब येणार होते पण लोकसभेचं इलेक्शन आहे तुम्हाला सर्वांना माहीत आहे अनेक बैठका त्या ठिकाणी होत आहेत आणि त्या बैठकीत व्यस्त असल्यामुळं मला दादानी सांगितलं की कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी जावा आणि त्या दादास क्लिनिकचं उद्घाटन तुम्ही त्या ठिकाणी करा आणि जनतेला संबोधित करण्याचं कामसुद्धा करण्याच्या सूचना मला त्या ठिकाणी देता त्यांनी दिल्या म्हणून त्या ठिकाणी मला येता आलं इथं आल्यानंतर खूप आनंद झाला हे सगळे उपक्रम पाहिल्यानंतर की महाराष्ट्रामध्ये कुठेही दादाच्या नावानं एवढे चांगले उपक्रम असतील असं तर मला त्या ठिकाणी वाटत नाही म्हणून एवढे चांगले उपक्रम बद्दल मी आमचे आशिष दामले साहेब असतील किंवा प्रभाकर पाटील साहेब असतील किंवा त्यांची सर्व टीम त्यांचं मी मनापासून कौतुकाने अभिनंदन करतो प्रतिनिधी श्रद्धा आठोमरे आपले बदलापूर